आज तुम्ही असेम्बलीत येले स्पेशली ट्रकार इश्यू किती आता श्रीणी आता चालूच असा येतात हांगा प्रत्येक आमचे जे इलेक्टेड आम्ही अशें चितलं की चाळीस जे आमदार मंत्री आयज आसा तांकां सगळ्यांक एक आम्ही रिप्रेझेंटेशन दिवपाचें ठरलं कित्याक आज जो आयज गोंयकाराचो जो बिझनेस हा ट्रकांचा जे आमचो आमचा पहिलीच्या तो जो चल्ला बिजनस आम्ही करता त्या ट्रकात धंदो करता आज त्या हातून आता आज किती झालं कर्नाटकच्या जे भाले ते हांगासर राव लीव अँड अग्रिमेंटाचे गाडयो आपण ट्रक घेऊन लाला आणि आम आमचा धंदा खरी काबीज करतो अलावड आहात ॲक्च्युली कसे आम्ही अलावड असा आज महाराष्ट्रात कर्नाटकात हे अग्रिमेंटाचे काही दिना का इन्फॉर्मेशन असा सो आम्ही आता सी एम सरक मेळं तसेच विजय सरदेसईक मेळ तसेच आम्ही आमच्या रोहन खवटेक मेळ जीत आरोलकर आमच्या असतात विरेश बोरकर मेळ्या असे आम्ही हे चालूच असा आम्ही प्रत्येकाकडे आमचे हे जे रिप्रेझेंटेशन असं ते आम्ही त्यांना देऊन जे सध्या गोयकारांचे जो आज बिजनस बाबतीत अन्याय जाता तो त्यांच्यापर्यंत पवपचं आम्ही प्रयत्न करतात आणि आता सरक मेळ्यापासून असे दिसतं की खरी अशुरन्स मेळा की बाबा खरी न्याय मिळटल आणि न्याय देतले जे हे आता सरांचं न्याय दिवचो कारण किती तर जे हे किती चलना हे खरी बंद जाऊची आज गरज असा आणि कशा आज गाडयोच घेतात ते तसे ना आज त्यांच्या लोकांनी येऊन हंगासर आपले असोसिएशन केले असोसिएशन केले असोसिएशन केले सो हे खरी बंद जात आज कसे एक कर्नाटकाचे कर हंगा येऊन रावल्यात बरे असं रावल्या आपण काम करून पोट भरता आपले फॅमिली चलता जर डिफरंट केस आज ते हा येऊन जर आमच्या गाडयन घेऊन ट्रान्सपोर्टिंग करपाक लागले हे खरी बंद जाऊक जाय सो त्याच्या खात्री आम्ही सगळ्यांक मिळत असा आणि राफली कितले असं असे तुम्ही अंदाज बा काढला हो काढला अंदाज म्हणजे त्यांचे आज कसे आला आज जर गोयकारांचे एक चारशे गाडी आहात जर त्यांचे आठशे गाडी डबल झाले डबल झाले सो हे खरी स्टॉप जाऊ पाहिजे हे जर आज कसे आज जो गोयकार असा ह्या बिझनेसात असा आज जे आमच्या बरोबर ट्रक्स आमचे सगळे मेंबर्स असा हे आज खंच्यात आपल्या आमदाराकडे सर आमक एक जॉब ऑफर कर म्हणून सांगा दी आमचे चलना असे ना आज आम्ही किती म्हणतात आमकां जॉब नाका आयज जो आम बिझनेस आता तोच आमचं व्यवस्थित चला तर आमकां जॉबची गरज ना आम्ही तातून आमचे व्यवस्थित हे करू शकतो जे आता कोणाक मेवले हो असेंब्ली आता आणि चार दीस उरल्या विषय कार्ड म्हटलं आम्ही ऑलरेडी आमचे मांद्रेचे आमदार जीत आरोलकर यांनी ऑलरेडी तो इशू काढला तसेच विषय विरेश बोरकरांम येला सो चालू असा पळया खूप चाळीसांना सगळ्या हो फक्त पेडणे बार्देस म्हणून ना आम्ही फक्त असोसिएशनचे नाव पेडणे बार्देस पण ते अख्खे गोयचे ऑल गोवा असोसिएशन बिझनेस म्हणजे कसले आता बिझनेस ट्रान्सपोर्ट चिरे खडी रेव सो मेळना बिजनेस बिझनेस मेळना हे लोक हे करतात किती येतात कमी निमिन करतात चलले आज कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या झाला मागीर ते सम कसे हा कन्नडान उलय ते हे सध्या चालू आसा सो हे तरी बंद स्टॉप आतां सरा आता सराकडे लीव एन अग्रिमेंटाचे जे गाडयो रजिस्टर असा ते गाडये बंद जाय ते गाडी त्यांची परमिटा कॅन्सल जाऊक आयज जर आम्ही गोयकार हे आपल्या स्वतःच्या हिमतीचे आयज पुढे येऊन जर आज मेहनत करून जे बिझनेस करतात आणि आपले घर चलयता संसार करतात ते जर हे लोक येयले जाल्यार ते आज पुढे करूक पावचे लिव्ह दिवंक लायसन अशें दिवंक मेळटा एक्चुली ते कशें असा आमकां जितले माझ्या हे एक तेका वेगळो हे असा प्रोसिजर असा म्हणजे कसे आता एक खंचं तरी आउटसायडर भायन येतात आणि एक खंची कंपनी त्या सपोज गाडी एग्रीमेंटाचे एक कॉन्ट्रॅक्ट घेतात त्या त्यांना ते कंपनीचे एग्रीमेंट असतात तरच तो, तो गाडी घेऊन शकता आणि त्या कंपनीक चोव शकता हं जीतपर्यंत त्याचा अग्रीमेंट असतो तिथपर्यंत ते एग्रीमेंट का काय झाले सोपले पण आज हंगर कसे झाला हा तेच ना तो येतात जाय त्यांना घेतली गाडी येलो मार्केटात देवलो चलता धंदो करता हे बंद जाय तुमका काय ना म्हणजे आमका काहीत ना म्हणून आम्ही आयज आयज तुम्ही पळयता असेल आम्ही कितले फावट हांगा येता हे आमचे असेंब्ली चालू झाले पण आम्ही म्हाका दिसता प्रत्येक दिसा हांगा सर हा सीएमान कितें सांगला सीएमान सरान आतां सांगला आमकां ते आपूण एश्युरंस दिला तेणे आपूण आतां सगळी तेचेर कितें आदी स्टडी केला इवन तेणें फूल डेटाय मागला कितले गाडी रजिस्टर आसा खंयचे कितें आहा ते सगळें मागला आनी आमकां थर्सडे येवन तुमकां कितें तरी म्हणजे सांगता म्हूण सांगला थँक्यू